हां, काय म्हणतो ते?
हे ते साड्या तू एवढ्या साध्या का घेऊन राहिली आणि लेहंगा का नाही घेऊन राहिली रिसेप्शनसाठी?
नाही, चांगल्याच तर घेतल्या. म्हणजे ज्या आवडून राहिल्या त्याच घेतल्या ना, साध्या नाही. म्हणजे तुम्हाला नाही आवडल्या का? मग दुसऱ्या दुसऱ्या पाहते ना.
नाही नाही, आवडायचं नाही, पण त्या मला साध्या वाटून राहिल्या आणि तू असं कंजूशी केल्यासारखं का करून राहिले? घे ना व्यवस्थित, तुला जे आवडते ते घे ना. हा, तुला लाचा घ्यायचं लाचा घे, तुला आणखी काही लग्नात बघ ना किती किती सगळं घेतात ना बाया पोरी, तर ते घे ना तसं सामान. तू ते बिल कशाला पाहते नेहमी, ते लेबलच पाहून राहिली, माझं लक्षच आहे.
बापरे, आता याला कसं सांगू की मी जर महागाचं घेतलं तर हे बी महागाचं घेईन, माझ्या बाबाचा किती खर्च होईल. आता कसं नवरीचा जर कपडा स्वस्त झाला तर त्या मानानं नवरदेवाचा कपडा स्वस्तच घेतात. मग की जाऊ दे बा, नवरीचाच कपडा एवढाचा झाला, नवरदेवाचा काय एवढा महागाचा, असं करून जमून जाईन. हा नाही नाही, म्हणजे मी बिल वगैरे नाही पाहत आहे, लेबल नाही, ते तसंच असं विचारलं होतं असंच. म्हणजे तुम्हाला तर साड्या आवडल्या नाहीत का? आपण कॅन्सल करूया ना, दुसऱ्या बघू.
योगिता, मला काय म्हणायचं तुला, पसंतीच्या तू तुझ्याच घे, तसं काही नाही आहे. पण ते मी तुला तिथे म्हटलं होतं ते आकाशी कलरची ते घे आणि तू त्याचं लेबल पाहत असते, नाही नाही चांगली नाही, नशी नाही, तशी नाही करून नाही केलं. म्हणून म्हणतोय की घे तुला जे घ्यायचं आहे ते, तू कशाला लेबल पाहते? तुला इथले साड्या कपडे आवडले नाहीत का? आपण दुसऱ्या दुकानात जाऊ. कोणतं दुकान चांगलं आहे इथलं सांग ना तू, तिथे जाऊ. नाही तिथे घ्यायचंच नाही का? छान अकोल्यात घेते का? तिकडे घेऊ, असं काहीच नाही आहे, तू सांग ना.
नाही नाही, तसं काही नाही, इथे पण छान मिळतात ना, मस्त मिळतात. तिकडे कशाला उगाच आणखी खर्च, म्हणजे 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 इथे भेटतात ना चांगल्या.
खर्च म्हणजे माझ्या लक्षात नाही येऊन राहिलं, तुला काय म्हणायचं मला सांग स्पष्ट, काय प्रॉब्लेम काय आहे?
प्रॉब्लेम नाही, काहीच नाही. प्रॉब्लेम कसला? उगाच कशाला ते कपडे पैसे गमवायचे, हो ना? तुमचे कपडे कितीपर्यंत होतील? म्हणजे असंच असंच विचारलं.
हिचं काय चालू आहे? माझ्या कपड्यात हिला काय घेणं मी केवढंच आहे, ही कपडे व्यवस्थित घेऊन नाही राहिले, त्याचा प्रॉब्लेम काय आहे? चांगल्या साड्याला हात लावते, लेबल पाहते, ठेवून देते, अजून स्वस्तात दाखवा म्हणते. हे तर पहिलीच नवरी दिसून राहिली मला, तिथे स्वतः म्हणते स्वस्तात दाखवा. काय प्रॉब्लेम काय आहे? योगिता, तुला इथले कपडे आवडले नाहीत का? राहू दे, आज घ्यायचं असं काही नाही आहे. एखादी दोन साडी घेऊन घे एक्स्ट्रा मध्ये. हा, बाकीचं राहू दे, लग्नाचे रिसेप्शनचे सगळंच राहू दे, आपण अकोल्याला घेऊ व्यवस्थित, मस्त दुकान आहे. हा, तू म्हणशील तर अमरावतीला जाऊ, सांग ना इथे घ्यायचा का तिथे घ्यायचा, कारण लग्नाचे कपडे एकदाच घेतल्या जातील ना योगिता. हा,
नाही नाही, तसं काहीच नाही आहे, इथे पण छान आहे, इथेच घेऊया आपण, कुठं कशाला जायचं. म्हणजे चांगले मिळतात ना इथे. तुमच्या पसंतीने घेऊयात का? तुम्ही सांगा ना मग मला, तिथं सांगू शकता का? मग आपण तसं तिथे घेऊ, असं काहीच नाही. तुम्ही पण इथे घेतले तरी चालतील. कितीचे होतील?
काय तुला स्पष्ट बोलते का? मला एक सांगू का योगिता, मला स्पष्ट बोलणं खूप आवडतं. मला जे आहे ते मी स्पष्ट आणि क्लिअर बोलत असतो. तू पण क्लिअर बोलावं माझी अशी इच्छा आहे. असं कोड्यात बोलू नको. काय प्रॉब्लेम आहे? खर्च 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 काय लावला तुझ्या लहान याच्यासारखं? लग्न आहे, कपडा मी घेऊन राहिलो, तुला माहिती आहे का? तुझा सगळं लग्नाचे जे कपडे होतील ते आम्ही घेणार आहे. मग तू कशाला खर्चाचा विचार करून राहिली? स्पष्ट बोलते का माझ्यासोबत? मला स्पष्ट आवडते, क्लिअर बोलायचं, क्लिअर, संकोच ठेवायचा नाही.
नाही नाही, तसं नाही. माहिती आहे मला, म्हणजे खर्चाचा काहीच विषय नाही. खर्चाचा कसला काय प्रॉब्लेम आला? स्पष्टच बोलते मी. मी काय मी म्हणजे लपवायचा काय विषय आला? पण माझं काय म्हणणं आहे,
योगिता, स्पष्ट सांगते मला, तू हे मला फोनवर आधी का नाही क्लिअर केलं? काय तुझं काय म्हणणं होतं ते? काल किती वेळा फोनवर बोललो, तू का विषय नाही काढला की इथे घ्यायचा कपडा का नाही घ्यायचा, काय घ्यायचं आहे तुला, काय काय घ्यायचं आहे हे तुमचं क्लिअर आहे ना? तुला लग्न शालू घालायचं आहे, लाचा घालायचं आहे, काय करायचं आहे, कसं करायचं आहे, काय म्हणजे तेवढं तर क्लिअर आहे ना तुझं?
मला काय वाटते म्हणजे मला बरं, मला माझ्या आईवडिलांना नाही, मला मला असं वाटते उगाच खर्च जास्त झाला तर माझ्या बाबांना तंगी येणार परत. कारण किती झालं तर त्यांचा पगार थोडीच आहे की नोकरी थोडी आहे की दर महिन्याला पगार येईल. शेतीच आहे आणि ती पण कोरडवाहू शेती आहे आमच्याकडे, तुम्हाला तर माहिती आहे. असं थोडी आहे की बागा येतात आणि दोन दोन तीन तीन पिकं येतात, एक अन दोन पिकाच्या भरोशावरच राहावं लागते. मग किती म्हटलं तरी आता माझ्या लग्नात एवढा सारा खर्च झाला, मग मग त्यांना काही उरलं नाही तर म्हणून मला असं वाटते की जेवढा खर्च कमी होईल तेवढं चांगलं. मला वाटते बरं, मला माझ्या वडिलांना नाही वाटत, माझ्या वडिलांचं काहीच म्हणणं नाही बरं, तिथं किती खर्च करायला तयार आहेत माहिती आहे मला. तुम्हाला लग्न चांगलं पाहिजे, सगळं सगळं चांगलं होणार आहे, सगळं चांगलंच करणार आहेत पप्पा. पण मला असं वाटते की ते करतील सगळं, मग त्यांचा सगळा पैसा चालला जाईल आणि त्यांना पुढच्या वर्षी पीक नाही झालं तर मग ते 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 कसं भागवतील? मी पण चालले जाईल तर मग माझा माझा पगार पण चाललाच जाईल ना. मग मग त्यांचं तर नुसतं शेतीच्याच भरोशावर आहे ना. मग सगळी जमापुंजी जर ते माझ्या लग्नात खर्च करून टाकतील तर मग पुढच्या वर्षीचं पेरणं, वावरातची किस्त काढी तिथून, नाही तर वर्षभराचं कसं काय भागवतील? आणि पुढच्या वर्षीचा पीक येईपर्यंत काय खरं असते शेतकऱ्याचं? जोपर्यंत घरात पीक येत नाही तोपर्यंत काहीच खरं नसते. आणि घरात पीक येऊनही त्या पिकाला भाव भेटते की नाही, त्या मालाला भाव व्यवस्थित भेटते की नाही, ते त्याच्या हातात नसते. मग सगळं सगळं होईपर्यंत त्यांच्याजवळ काय राहील असं मला वाटते. माझ्या पप्पांना नाही वाटत बरं, माझे पप्पा सगळं चांगलं करणार आहेत.
असं असं आहे नाही, म्हणून ते कुंकाच्या साडीच्या वेळेस साडी ती असं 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 असं. हा, मग हे तुम्हाला स्पष्ट का नाही सांगून राहिले तुझं काय मत आहे ते? हं? मान्य आहे मला लग्न आवडते, मला सगळं व्यवस्थित आवडते, आहे माझी हौस काही, पण मग ते तुझ्या वडिलांनीच पूर्ण करावं असं पण माझा अट्टहास नाहीये ना. हा, मी माझे स्वप्न, माझ्या इच्छा पूर्ण करण्यासाठी समर्थ आहे, त्यांच्यासाठी त्यांनी खर्च करावा असं मला नाही वाटत, मुळीच नाही वाटत. आणि तुला माहिती असेल मी हुंड्याविषयी अजिबात बोललो नाही, मी त्याच्या सक्त विरोधात आहे, कारण मला ते मान्यच नाहीये.
हो माहिती आहे मला, म्हणजे मला माहितीच आहे ना, म्हणजे तसं तसं काहीच नाही ना, तुमचा तुमचा काही विषयच नाही ना. माझ्या पप्पांचा विषय नाही बरं. माझ्या पप्पांनी तर सगळं सगळं प्लॅन केला आहे की असंच करूयात, सगळं सगळं चांगलं करणार आहे ते. हो, सर्वात मोठा बँड सांगितला त्यांनी खामगावातला, आणि मंगल कार्यालय पण मोठं मोठं बुक करणार आहे ते. म्हणून तर मला वाटते की सगळं एवढं एवढं महागाचं चालू आहे.
अच्छा ठीक आहे, हा एवढा प्रॉब्लेम आहे ना तुला, तसं वाटते ना, तुझ्या भावनांचा मी रिस्पेक्ट करतो.
म्हणजे लक्षात आलं तुझं काय म्हणणं आहे. एवढं काही घाबरायची गरज नाही आणि एवढं काही हायपर व्हायची गरज नाही, टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. तू फक्त तुझ्या आवडीचे कपडे घे, बिलाचं टेन्शन घेऊ नको. एवढा तर विश्वास असेल ना? हा, माझ्या कपड्याचं बिल मी तुझ्याजवळ देईल, पैसे मात्र मी देईन त्याचे. झालं? झालं का?
नाही नाही, तसं नाही आहे. तुमचे तुमचे कपडे बाबा घेणार आहेत. म्हणजे बाबांनी असं म्हटलं होतं, की शांताराम मामाने असं म्हटलं की माझे कपडे तुम्ही लोक घेणार आणि तुमचे कपडे आम्ही लोक घेणार. मग तुम्ही नका देऊ, तुम्ही नका देऊ, ते ते असं होईल. आम्ही दिलेच नाहीत. आम्ही द्यायला तयार आहे ना, माझे पप्पा द्यायला तयार आहेत.
<laughs> बरं ठीक आहे, तुझे बाबा जेवढे पैसे देतील तेवढे मी घेऊन घेईल, पण त्याच्या व्यतिरिक्त जर कपडे महागाचे झाले तर तू टेन्शन घेऊ नको, ते वरचे पैसे मी टाकेल. एवढं तर चालेल ना? तेवढं चालते ना? का अशी अट आहे काही की नाही तेवढ्यातच बसवायचं असं काही आहे का बा? हा <laughs> काय, जा व्यवस्थित कपडे घे, व्यवस्थित लाचा घे. तो जो पाहिलाय ना 25,000चा तोच घे.
नाही नाही, एवढा महागाचं कशाला, तेवढ्यापेक्षा तर.
काय म्हटलं मी? घे, घेतं का असं नाही विचारलं, घे म्हणून सांगितलं, कारण मला आवडलाय तो. मग आवडीच्या पुढे मी पैसा पाहत नसतो.
बरं ठीक आहे ना. तुम्ही दाखवा ना तिथं. चल ना मग, साईडनं उभं राहायला का होते, चल.
<laughs> चालते का आता? पण तर खूप घाबरत होती, नाही नाही पण बोलायचं नाही.
आता एवढ्या वेळ बोलून राहिले का, पाहिलं नाही का सगळ्यांनी? मग काय, जाऊ द्या, झालं झालं, बोललं तर बोललं, नाही बोललं तर राहिलं. <laughs> बरं म्हटलं मी असं काही म्हटलं माझ्या बाबाला सांगू नका, कुणाला सांगू नका, तुम्हाला शपथ आहे, नाही तर मग गैरसमज होतील, सगळेजण म्हणतील की बा बोललं ते नाही केलं, हिच्या बाबाने कंजूशीच केली लग्नात. नाही बाबा राहू द्या, उद्या तुम्हीच म्हणसाल नाही तर. नाही बाबा राहू द्या, माझे बाबा देतात पैसे, तुम्ही देऊ नका पैसे कसे.
<laughs> बरं ठीक आहे, तू जास्त टेन्शन नको घेऊ, तू तुझं काम कर, तुझं काम आहे. इथं आला तर कपडे घेणं ते माझ्या पसंतीचे, तुला माहिती आहे. किंवा आजपर्यंत आतापर्यंत तुला समजलं असेल की मला महागातला आवडते, तर तसे कपडे घे. बाकीचं तू टेन्शन घेऊ नको. तुझे वडील जेवढे पैसे देतील तेवढे मी घेईल, मला जेवढे कपडे पसंत पडतील ते मी घेईल, वरचे पैसे मी टाकील. बस, आता हे कोणी कोणाला सांगणार नाही, कोणी कोणाला विचारणार नाही. विषय संपला. खुश? चला जा, आता चांगले कपडे घे.
<laughs> छान भेटल्या ना ताई साड्या? चॉईस बघितली आम्ही कोणाची होती तर समजतात म्हटलं आम्हाला इशारे.
अरे बाई, झाले का ते तुमच्या साड्या गिड्या घे ना? चला बरं मग ते सोन्याच्या दुकानात चला मग, चला मग पुढचं बी पाहा लागते.
हो बाप्पा. दादा, ह्या सिलेक्टेड काढल्या ना आम्ही, त्या तुम्ही पॅक करून द्या.
ठीक आहे ठीक आहे. आणखी पण तुम्हाला याच्यावर matching petticoat, blouse piece, readymade blouse सगळं आहे बरं आपल्या दुकानामध्ये. कुठंच जायची गरज नाही आहे. तुम्ही पैठणी घेतली त्याच्यावर तुम्ही रेडीमेड ब्लाऊज घेऊ शकता, बघू शकता, बघायला काही पैसे नाहीत पडत. इथेच तुम्हाला पेटीकोट वगैरे सगळं मिळून जाईल.
अरे हो म्हणून ताई, इथेच घेऊन घेऊ ना मग, कशाला मग इकडे तिकडे फिरत बसा. पप्पा फक्त 15 मिनिटं.
अरे बा लवकर लवकर घ्या मग. हा, ते पाहुणे खोळंबले. चला काही नाश्ता गिस्ता करून मग तिकडे जाऊ बाई. हा चला.
हो दादा, मग इथेच दाखवता का तुम्ही?
नाही, तिकडे जावं लागेल.
ठीक आहे ना, इथेच पाहून घेऊ ना मग. खुना नाही करणार मग, सांग ना घ्या लागते म्हणून तिकडे. त्याची चॉईस लागेल ना, का ते तुझ्या चॉईसने घेतो तू? <laughs> काय वजस ना दादा, दाखवा तुम्ही.
लय शिल्लक बोलते नाही, चुपचाप बस ना मग.
<clears throat> झालंय का साड्या, झालंय का मग घेणं?
आ हो, झालेत ना. आवडल्या ना?
हम्म, छान होत्या. आणखी एक दोन का नाही घेतल्या, लागतातच ना.
बाई बाई मोने, काय आजकालची पिढी निघाली हो. माझ्या नवऱ्यांना दुरूनही नव्हतं पाहिलं मला इकडे. आ पाहि ना बाई, अजून घे म्हणते. योगी तिनं नशीब काढलं मोने. जोश नाही, चुप बसणं जरी अक्कल वापरणं. चुप बस, काही बडबड करतात.
हा, चांगले मिळतात इथं हो ना कपडे?
हो, चांगले मिळतात आणि तशी तुमची चॉईस पण चांगली आहे बरं पाहुणे बा. <laughs>
हो, <laughs> नाही, तसं काही नाही.
नाही, तसं नाही म्हणत मी. आता साड्यांविषयी नाही म्हटलं. आता तुम्ही थोडे आले चॉईस करायला. हो ना ग योगिता, तुझ्याच पसंतीने घेतले ना तू? नाही, तू बघत होती तिकडे, दाखवत होती तेव्हा म्हटलं काय माहिती यांनाच विचारत होती का तर. नाही, म्हणजे माझं काही लक्ष नाही, पण योगिताला पसंत केलं तेच चॉईस म्हणते मी. छान चॉईस आहे तुमची, कारण योगिताला पसंत केल्याच्यावरून समजतेच.